हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. कशा आहात सगळेजण? तर तुम्ही म्हणत असाल बॅगा वगैरे भरून हे कुठे निघाले आहेत. मी तर मी निघाली आहे माहेरी, म्हणजे पुण्याला निघालो आहेत आम्ही. आणि घरी काही शूट घेणं झालंच नाही, कारण खूपच गडबड झाली माझी. पटकन निघायचं होतं त्याच्यामुळे, आणि रात्रीचं आम्ही जाणार होतो. तर इथे ना आम्ही आतमध्ये बाहेर बसलो होतो, तेव्हा त्यांच्या जे डेपोतले असतात ना त्यांनी म्हटलं की बाहेर बसवण्यापेक्षा आतमध्येच बसव. त्यामुळे मग इथे येऊन आम्ही आतमध्ये वगैरे बसलो होतो. इथे बघा असं त्यांचं डेपो आहे हे. इथे आता आतमध्ये येऊन आम्ही बसलो होतो. तर घरातून एवढी गडबड झाली नाही की घरात मला काहीच शूट करता आलं नाही आणि गडबडीत गडबडीत पटकन आवरून मी आम्ही निघालो, कारण यांना नाईट लावलेली होती आणि यांच्यासोबत व्यवस्थित कम्फर्टेबली ते म्हणत होते मला सकाळी की मी तुला सकाळी बसवतो, पण मी म्हटलं नको, एकटीने प्रवास करण्यापेक्षा तुमच्यासोबत केलेला प्रवास बरा. तर इथे मी असं सिम्पल असं आवरलं होतं आणि निघालो होतो. इथे बघा, इथेही माझे स्वामी आहेतच आणि तिथून हे आले आणि बघा
बस उलटे होते.
किती गडबडीनं आणला आम्हाला. घाबरून शिव्या खात कोणाचं
जवळपास
हेअरस्टाईल परीची.
साडेतीन हजार रुपये आपले विनाकारण गेले इथं.
हां हां
ये इकडं.
बाय करा. इथे यांना आता गाडी मिळालेली होती, तर आम्ही आलो होतो, गाडीमध्ये वगैरे बसलो आणि आता निघायचं चालू आहे. आणि इथे हृदयला मात्र खा माझ्यापेक्षाही जास्त त्याला आवड आहे कॅमेऱ्यासमोर यायची. आणि एवढी गर्दी होती ना सणासुदींमुळे ना, एवढी खरंच एवढं पूर्ण गाडी पॅक झालेली होती. ते पाचच मिनटात पूर्ण गाडी पॅक झाली होती ना. आता आम्ही इथून निघालेलो आहे आणि इथे मुलांची झोप चालू आहे, पांग हातरणं पांघरायचं वगैरे सगळं. मी परीला अगोदरच झोपली होती, कारण ती दिवसभर शाळेत जाऊन आलेली आणि संध्याकाळी आम्ही इकडे निघालो बघा. आणि इथं हृदयचं फ्रूटी वगैरे हे ते तर कंपल्सरी फिक्स आहे. मी नको घेऊन म्हटलं तरी तो ऐकत नाही. आणि इथून आम्ही सोलापूरमध्ये निघालो आहे आता. तर माहेरी जाण्याचा काहीतरी वेगळाच आनंद असतो आपला. कितीही आपण नाही म्हटलं वेळ निघतो आणि तयार होतो आपण आणि आनंद हा वेगळाच असतो. तरीही मी जास्त काही शूट वगैरे केलेलं नाही आहे. आणि आम्ही सोलापूरला आता पोहोचणारच होतो. पोहोचल्यावर दाखवलं तुम्हाला. तर रात्रीचे अडीच वाजले होते आता.
चला बसा.
पुढे सरक रे.
आता इथं दादा मला घेऊन निघाला आहे. तर नाशिक फाट्याला आम्ही उतरलो होतो, तिथून मग यांनाही एस टी आली. आम्ही चला म्हणत होतो आमच्यासोबत, पण ते म्हटलं की नको, बॅगा वगैरे आहेत, मुलं आहेत तुझ्यासोबत, मग मी बॅग वगैरे घेऊन येतो, तुम्ही जावा असं म्हणून मग ते निघाले. मग त्याच्यानंतर मग मी ते एस टीमध्ये आले, पुढं गेले तोपर्यंत आम्ही मग त्यांच्या मागेच आम्ही निघालो. आणि इथे आमच्या दोघांच्या बहीण भावाच्या गप्पा वगैरे चालू होत्या. आणि एक सांगायचं झालं तर माझा चष्मा मी बसमध्येच टाकून आलेली आहे, तर जाऊ दे म्हटलं आता काय करणार. आणि इथं घरी आल्यानंतर नाही बघा मजा.
कोण आलंय हो? कोण आलंय हो? कोण आलंय? कोण
कोण आलंय?
आलंय? कोण आलं?
राहू दे सोड.
हं, थंड गार
ढेरी पैलवान.
थंड गार पडलं मग. काय करते? या गं.
परत मम्मीने मलाही पप्पी वगैरे घेतली आणि झोपलो आम्ही, कारण जेवण वगैरे तर झालं होतं. इथं आमच्या दोघींच्या नणंद भाऊजांच्या चालल्या होत्या गप्पा. आणि इथे बघा यांचं सगळ्यांचं झोपेतनं उठल्या उठल्या पहिला चहा चालला होता. आणि हृदयची आणि परीची मी उठायच्या अगोदर त्यांची आंघोळ वगैरे मम्मीने उरकलेली होती आणि मी उठून आंघोळ वगैरे करून बघा टिकली वगैरे काहीच नाही, माहेरी निवांत. मला अकरा वाजले होते त्या टायमिंगला मी उठले होते, कारण रात्री पण झोपायला खूप उशीर झाला होता. आणि इथे आमच्या आरती मॅडम हाय बाय चालू आहे आणि त्यांचं माझा मला चहा वगैरे बनवून बनवते ती चालू. आम्ही गेलो की दोन चार दिवस तिला भरपूर काम लागलं. पूर्ण व्हिडिओ बघितला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका व सोबतच दिलेल्या बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. बाय.